सी टू संघटनेच्या वतीने आज विविध मागण्यांसाठी धरणे आंदोलन देण्यात आली. पहा बातमी.
कोणासमोर शरणागती पत्करून तुम्हाला तुमचा हक्क मिळणार नाही. हक्क एकजुटीच्या माध्यमातूनच आपल्याला मिळेल. आणि म्हणून आपली संघटना मजबूत करणं आणि संघर्ष करणं हा एकमेव मार्ग आहे. माझ्याकडे रोज वेगवेगळ्या प्रकारच्या संघटनांचे लोक आपल्या संघटनेमध्ये येतात. दोन दिवसापूर्वी महाराष्ट्रातले सगळे एकशे आठ अँब्युलन्सवाले पाचशे लोक भेटायला आले नाशिकमध्ये. ते म्हणाले आम्हाला तुमची संघटना करायची. अरे म्हटलं मी काय आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही, मी काय करणार आहे? नाही म्हणे तुम्हीच न्याय मिळवून देऊ शकता. हे कशामुळे ते निर्माण झालं? आपल्या विचारामुळे झालेलं आहे. आपला लालबावट्याचा जो विचार आहे त्याच्यामुळे हे आपलं की आपण जे बोलतो ते करतो. प्रामाणिकपणे आपले कार्यकर्ते लढत असतात, कार्यकर्ते लढतात म्हणून जनतेला फायदा होतो. आणि म्हणून आपली ही कार्यपद्धती, लोकशाही कार्यपद्धती, पारदर्शक कार्यपद्धती, कामगाराबद्दल शंभर टक्के बांधिलकी ठेवून काम करणारी कार्यपद्धती, विचार करताना आपण फक्त आपल्या कष्टकऱ्या माणसाला न्याय मिळाला पाहिजे याच्या पलीकडे दुसरा काहीच विचार करत नाही. तुम्ही किती दिवस मुंबईमध्ये बसला? साधी गोष्ट एवढे दिवस बसणं. मी ज्या वेळेला सांगायचो पदाधिकाऱ्यांना, उज्ज्वला पडवलला सांगितलं तुला थांबावं लागेल मुंबईमध्ये, ते बिचारी थांबले. तुम्ही सगळे थांबले, प्रीती थांबले, राजेंद्र साठे थांबले, तुम्ही सगळेजण तिथे थांबले. एवढं मोठं आंदोलन मुंबईसारख्या शहरामध्ये तिथं ठिय्या मांडून करणं काय साधी गोष्ट आहे का? तर त्या कष्टातनं ते मिळालेलं आहे, कोणी आपल्यावर मेहरबानी केलेली नाही. तर आता आपल्याला पुढे जायचंय. दोन गोष्टी आहेत. केंद्र सरकारने आपलं मानधन वाढवलंय का अशात? दोन हजार अठरा पासून केंद्र सरकारने मानधन वाढवलेलं नाही. पुढच्या काळामध्ये फार मोठी लढाई आपण केंद्र सरकारच्या विरोधामध्ये सबंध देशामध्ये करणार आहोत. सबंध देशामध्ये, पूर्ण देशामध्ये आपण लढाई करणार की दोन हजार अठरा पासून पंतप्रधान मोदी दहा लाखाचा सूट घालून फिरतात आहे, परंतु इथे अंगणवाडी काय अशा गट प्रवर्तकांना दोन हजार अठरा पासून महागाई वाढली नाही का? त्यांनी त्याच्यामध्ये एक रुपयाची वाढ दिलेली नाही. त्यामुळे आपण म्हणणार आहे की राज्य सरकारने आम्हाला पाच हजार रुपये वाढवून दिले, तुम्ही आम्हाला दहा हजार रुपये वाढवून दिले पाहिजेत, अशा पद्धतीची मागणी आपण केंद्र सरकारकडे करणार. त्यामुळे केंद्र सरकारच्या विरोधातली लढाई होणार आहे. त्याच्या तारखा कार्यक्रम तुम्हाला सांगितला जाईल. त्यानंतर आपल्याला आता जे मुद्दे मांडलेले की आत्ताचा विचार करून आता पंधरा हजार रुपये मिळाले, संपून गेले. आणि मग म्हातारपणी गुडघे टेकल्यानंतर गुडघे दुखले, कंबर दुखले, काम करता येत नाही, आजारपण आलं, कसे जगणार आहे? म्हणून आपल्याला भविष्याचा सुद्धा विचार करायचा. म्हणून आपण पेन्शनची मागणी करतोय, म्हणून आपण ग्रॅच्युटीची मागणी करतोय. आता कंत्राटी कर्मचारी म्हणून गटप्रवर्तकांचा प्रश्न.
सरकार किती नालायक आहे तुम्ही लक्षात ठेवा. आरोग्य अभियानामध्येच काम करणारे सगळे कंत्राटी कर्मचारी आहेत. मग दहा वर्ष पूर्ण झालेले कंत्राटी कर्मचाऱ्यांना सामावून घेण्याचा ज्या वेळेला निर्णय घेतला त्यावेळेला गटप्रवर्तक दहा वर्ष झालेल्या गटप्रवर्तकांची यादी कशी काय विसरले? म्हणजे आपल्या बाबतीमध्ये हा भेदभाव केला जातो. आणि म्हणून आपलं म्हणणं आहे की समावेशनाच्या यादीमध्ये जे तेहतीस टक्के तीस टक्के समावेशन करायचंय पहिल्या टप्प्यामध्ये, त्याच्यामध्ये गटप्रवर्तकाचा समावेश झाला पाहिजे. तुम्ही घेतलेला निर्णय, तुम्ही आम्हाला वगळलेला आहे, आमचा पण समावेश झाला पाहिजे, ही आपली लढाई. त्यामुळे हे मुख्य मुद्दे आहेत. पेन्शनचा मुद्दा असेल, ग्रॅच्युटीचा मुद्दा असेल, समावेशनाचा मुद्दा असेल, आणि त्याच्या पलीकडे सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो आहे की जो आठ तास काम करतो, वर्षानुवर्ष काम करतो, तो कायम कर्मचारी आहे. तो कायम कर्मचारी आहे. टेम्पररी कर्मचारी कोणाला म्हणतात? पावसाळ्यामध्ये गवत वाढलेलं आहे, गवत काढण्यासाठी परमनंट नोकर ठेवता येईल का? म्हणून तिथं टेम्पररी काम, काम कामगार बोलवतो आपण. बिल्डिंगला रंग द्यायचा आहे, दीड महिन्याचं काम आहे, परमनंट नोकर ठेवता येईल का? तिथं कंत्राटी कामगार समजो. बांधकाम करायचं, तीन वर्ष तीन महिना सहा महिने बांधकाम चालणार आहे, तिथं कोणी परमनंट कामगार ठेवेल का? अशा कामासाठी कंत्राटी कामगार ठेवला, टेम्पररी कामगार ठेवला, आम्ही समजू शकतो. इथं रोज आम्ही तुमचं काम करतोय सकाळपासून संध्याकाळपर्यंत, आणि तुम्ही आम्हाला कायम करत नाहीये, हा आमच्यावर अन्याय. आणि म्हणून ही लढाई सुद्धा आपल्याला कायम करण्याची लढाई सुद्धा, हे अंतिमता ही लढाई सुद्धा लढायची आहे आणि ते जिंकायचं. नुसतं तुमचा विषय नाहीये. या देशामध्ये एक कोटी लोक, एक कोटी लोक तुमच्यासारखं काम करतात, दहा वर्ष, पंधरा वर्ष, वीस वर्ष काम केलेलं आहे. हे सरकार त्यांच्या बाबतीमध्ये अन्याय करत आहे. या देशामध्ये नुसत्या महाराष्ट्रामध्ये तीस लाख कंत्राटी कामगार आहेत जे वर्षानुवर्ष काम करतात आहे, त्यांना कायम केलेलं नाही. तुमचे कुटुंबातले असतील, तुमचे नातेवाईक सुद्धा त्याच्यामध्ये असतील, की त्यांना हे सरकार कायम करत नाही. आणि म्हणून आपण नुसतं एवढंच नाही आहे, तर मे महिन्यामध्ये, मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये या महादेशामधल्या जे अस्थायी कामगार आहेत, ते योजना कर्मचारी असतील, कंत्राटी कर्मचारी असतील, शिकाऊ कर्मचारी असतील, ते तुम्ही सेविका म्हणत असाल, काही म्हणा त्यांना, जे लोक वर्षानुवर्ष काम करतात परंतु त्यांना कायम केलेलं नाही, त्या सगळ्या कामगारांना कायम केलं पाहिजे. याच्यासाठी एक मोठा संप, देशव्यापी संप आपण मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये करणार आहोत. त्याची जोरदार तयारी पूर्ण देशामध्ये आपण चालू. आपण या सरकारला सोडणार नाही, बिलकुल सोडणार.
भाव नष्ट झाला पाहिजे, जाती जातीमधून जे काही भांडण आहे ते बंद झालं पाहिजे आणि समतेवर आधारलेला समाज प्रस्थापित झाला पाहिजे. कुठल्याही माणसाचं शोषण होता कामा नये. पुरुष असेल किंवा स्त्री असेल, कुठल्याही जातीचा माणूस असो, महिला असो, तिचं शोषण होता कामा नये. असा समाज निर्माण करणं हे सीआयटीयूचं ध्येय. हे समाज यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राज्य म्हणजे त्याला लोकशाही समाजवाद असा शब्द वापरलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की हा लोकशाही समाजवाद आहे, लोकशाहीच्या माध्यमातून समाजवाद प्रस्थापित. लाल बावट्याचा विचार तोच आहे. भांडवलदारी पक्षाचा विचार काय? पोटभर लोकांना असेल. आणि म्हणून सीआयटीची जी भूमिका आहे, तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे, परंतु आपलं टार्गेट आहे की असा एक समाज निर्माण झाला पाहिजे जिथे प्रत्येकाला न्याय मिळेल, त्याला प्रत्येकाला चांगल्या पद्धतीने जीवन जगता येईल, ती आहे आपली लढाई. आणि म्हणून बंधू भगिनीनो, की हा विचार पण थोडा समजून घ्या. सीटू काय तुमचे पाच हजार रुपये वाढवायला किंवा फक्त दहा हजार रुपये वाढवण्याचा विषय नाही. सीटूमध्ये सभासद असलेले कामगार एक एक लाख रुपये महिन्याला पगार घेतात, महिन्याला एक लाख रुपये पगार घेतात. एक लाख रुपये पगार झाला म्हणजे ते फार काही मोठी गोष्ट नाही आहे. इथे एकट्या अंबानीकडे तीन लाख कोटी रुपये, तीन लाख कोटी रुपये, अदानीकडे तीन लाख कोटीपेक्षा जास्त रक्कम आहे. ते काही दहा हाताने काम करत नाही, ते जनतेची लूट करतात, आपल्या देशाची लूट करतात आणि ते सगळे पैसे कमवतात. आपलं म्हणणे त्यांनी जी लूट करून आमचा पैसा घेतलेला आहे तो आम्हाला परत दिला पाहिजे, आमच्या पगारवाढीच्या स्वरूपात दिला पाहिजे, आमच्या बोनसच्या स्वरूपात दिला पाहिजे, आमच्या पेन्शनच्या स्वरूपात दिला पाहिजे, हे आपली मागणी. त्यामुळे आपली लढाई ह्या सरकारच्या विरोधात आहे. सरकारचं जे धोरण आहे भेदभावाचं धोरण, सरकारचं जे शोषणाचं धोरण आहे, त्या शोषणाच्या विरोधातला आपला लढा आहे आणि त्याच्यासाठी सीआयटी हे लक्षात ठेवा. त्यामुळे आज आपले प्रश्न सुटले पाहिजेत, परंतु दीर्घकाळ तुम्हाला कधी रस्त्यावर संपावर बसायची वेळ आली नाही पाहिजे, मोर्चा काढण्याची वेळ आली नाही पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना चांगल्या पद्धतीने जगवण्याची व्यवस्था करणारं सरकार निर्माण झालं पाहिजे, याच्यासाठीचा आपला संघर्ष आहे. त्याचं स्वप्न भगतसिंगांनी पाहिलं होतं, त्याचं स्वप्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पाहिलं होतं, त्याचं स्वप्न महात्मा फुल्यांनी पाहिलं होतं. फुले शाहू आंबेडकरांचा, भगतसिंगांचा, कार्ल मार्क्सचा विचार घेऊन आपण काम करतो आणि त्यामुळे कार्यकर्त्यांनी ही पण गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की आपल्याला पंढरपूरला जायचंय, चांगल्या मार्गाने आपल्या मंजिलपर्यंत पोहोचायचंय, ती मंजिल असली पाहिजे. दोन पाच हजार रुपये पगारवाढ ही तर आपली लढाई होणारच आहे, परंतु
पण त्या सरकारने जे एस वाय अंतर्गत लाभार्थ्यांना पूर्ण पाच हजार आणि सहा हजार रुपये मोबदला देतात. नऊ महिने त्या गरोदर महिलेची सेवा केल्यानंतर सुद्धा जेव्हा तिची प्रसूती होतं तर बघितलं जातं ती कोणत्या जातीची आहे, एपीएल मध्ये मोडतं का बीपीएल मध्ये मोडतं. ते फक्त आशांना पैसे देताना पाहिलं जातं, लाभार्थ्यांना पैसे देताना नाही. मग अगर ती एपीएल मध्ये मोडत असेल तर ते प्रूफ द्या. कित्येक पलायन करून आलेले असतात, त्यांच्याकडे कोणतेच प्रूफ नाही, आधार कार्ड नाही, काही नाही. ते फक्त एवढं सांगतात, मैं तो एससी में आती हूँ.
तेही पैसे मिळत नाही. म्हणजे नव्वद टक्केपेक्षा अधिक एपीएल मध्ये मोड-, मोडतात. नव्वद टक्केपेक्षा अधिक लोकांना सेवा दिल्यानंतर सुद्धा त्यांना लाभ मिळत नाही, फक्त दहा टक्के लोकांवर लाभ मिळतो. आमची मागणी हीच आहे का जे एस वाय अंतर्गत जे एपीएल बीपीएल चे जी अट सरकारने लादलेली आहे ती रद्द करून सरसकट मोबदला आशा वर्करला दिला पाहिजे, सगळं दिलं पाहिजे. जो आमचा अधिकार आहे सगळं दिलं पाहिजे. काही आशा वर्कर म्हणतात सर्वांना मिळेल तर मला मिळेल, मला काय करायचं संघटनेचं, असे काही म्हणणार आहे.
मी रंजना पवनीकर करेल असं मी त्यांना विनंती करते. सी I T U करे पुकार. अ, मला सगळ्यांनी म्हटलंय की तुम्ही दोन शब्द बोला. काय बोलायचं हेच समजत नाहीये, कारण की संख्याबळ पण पाहून आणि आपली जे मनस्थिती बनलेली आहे ते मनस्थिती पाहून आता काय बोलण्याची इच्छा होत नाही. कारण की आपल्याला असं वाटलं की जेव्हा आपण पाचशे रुपयामध्ये लागलो, किती लोक पाचशे रुपयामध्ये लागलेले आहेत? जेव्हा पाचशे रुपयामध्ये लागलं, माहित आहे पाचशे रुपये म्हणजे काय होते? पाचशे रुपये म्हणजे काय होते? जेव्हा दीडशे रुपयामध्ये काही बाया, काही आशाताई दीडशे रुपयामध्ये लागल्या. मी जेव्हा ह्या गोष्टीचा घरी विचार करत होते, आपल्या भारतामध्ये अ- जे अप- हे होते नीच नीच वर्णीय जे लोक होते त्यांना माहित आहे काही जानवर किंवा काही अ, असे मरण मरण पाहत होते ना जानवर लोक, त्यांना ओढायसाठी ते लोक बोलावत होते, ये रे पाच रुपये दिन घेऊन जा. तशी आपली परिस्थिती होती. आपल्याला माणुसकी नावाची चीज नव्हती. आपण बाई म्हणून पाच पैसे है ना, सॉरी पाच रुपये म्हटलं मी तरी पाच रुपये म्हटलं है ना, मी पाच रुपये म्हटलं पण पाच पैशामध्ये होतं का?
पाच रुपये नाही, पाच पैसे, आणि पाच पैसे जास्त झाले, एक पैसा.
आणि तो ते मानसिक मानसिक परिस्थिती ते ठेवून आपल्या स्त्री स्त्री ही काहीच नाही आहे, आपल्या पायाखालची चप्पल आहे, पाचशे रुपये दिले म्हणजे आपलं काम निघून जाते. हे मनस्थिती ठेवून सरकारने आपले पाचशे रुपयामध्ये दीडशे रुपयामध्ये नियुक्त केली नियुक्ती केली होती. आणि तीच मन मनस्थिती, तेच विचार आपले पण होते. एम ए झालेल्या, बी एड झालेल्या, बी ए झालेल्या, ट्वेल्थ झालेल्या बाया म्हणत होत्या की पाचशे रुपयामध्ये सुद्धा मी आशा वर्करचं काम करेल.
म्हणत होत्या, लागल्या आणि आपण काम केलं सुद्धा. कोरोनामध्ये पाचशे रुपये मिळत होते, पंधराशे रुपये मिळत होते आणि आपण आपल्या जीवाची बाजी लावली. लावली की नाही लावली? आणि आपल्या जे संघटना आहे त्या संघटनेने मनुष्याचं महत्व.
आपण एन आर एच एम चे जे पक्के कर्मचारी असतात, एन आर एच एम चे, ते काम करतात ना, तर त्यांच्या अंतर्गत आपण काम करत नाही, त्यांचे काम आपण काढून देतो. आपला मेन उद्देश काय आहे? काम त्यांचे काढून देतो आपण, त्यांचे काम त्या आपल्या कामावर त्यांचे पगार निघतात, हे एक गोष्ट निश्चित आहे. पण आपण एन आर एच एम चे पक्के कर्मचारी नाही आहोत, म्हणून आपली गरज त्यांना आहे. मग आपण एकजुटीने नाही राहायचं का? सगळ्या आशा एकजुटीने राहायचं, हाच माझा आजचा उद्देश आहे. इन्कलाब, इन्कलाब, इन्कलाब! लढेंगे, लढेंगे, लढेंगे! एकजुटीचा, एकजुटीचा. उषा मेश्राम ताई तिथे कुठे असतील, त्यांनी इकडे यावे, समोर यावे.
एकत्र कशासाठी जमलो हे आपल्याला युनियनने सांगितलेलं आहे, पण इथं थोडीशी खंत वाटत आहे की आपल्या आशांची संख्या कमी आहे. ते इथं आपल्याला आपल्या हक्कासाठी आलो, ते कराड सर कधी भेटत नाही कोणाला, आणि आपल्याला त्यांना पाहायचा, त्यांना ऐकायचा मौका मिळाला, त्याचा आपण म्हणजे फायदा करून घेत नाही आहोत असं मला वाटतंय. आणि इथं आलेल्या बाहेरगावच्या सगळ्यात जास्त आशा असतील, राग मानून घेऊ नका, पण तुमच्या नागपूरच्या आशा अजून पण यायच्या असतील तर असं नका करू. जो टाइम दिला आहे त्या टाइमाचं पालन करा, कारण कसं आहे, आपण आपल्या हक्कासाठी इथं आलेलो आहोत. आणि मला असं सांगायचं आहे, आम्ही दोन हजार नऊ मध्ये लागलेलो आहोत आणि जे तुमच्या शहरी आशा आहेत नंतर आले आहेत नाही का, तर मला हे सांगायचं आहे की तुम्ही युनियन सोबत प्रामाणिक राहा, कारण आम्ही दोन हजार नऊ पासून युनियन ह्या युनियनच्या आधी दुसरी युनियन होती, त्याच्याशी आम्ही जोडलो होतो. नंतर आम्हाला काही कारणास्तव नाही पटलं तर आम्ही इथं आलो आणि तेव्हापासून आम्ही जसं युनियन म्हणते, जेव्हा जेव्हा बोलावते तेव्हा तेव्हा आम्ही भिवापूरवरून येतो. भिवापूरच नाही तर आमच्या आजूबाजूच्या जंगलाचे गाव आहेत तिथून अशा आम्ही येतो आणि तिथं ऐंशी किलोमीटर वरून आम्ही इथं भिवा नागपूरला पोहोचलो आणि नागपूरच्या आशा अजून पण यायच्या आहेत. हे कसे खेदाची गोष्ट आहे ना, नाही का? मग.
आशांची मोठी कमिटी आहे, जरी कोणता अधिकारी आपल्या बाजूला जरी नसेल आणि आशा जर एकजुटीने आपल्या हक्कासाठी जर झटत असतील तर कोणीही आशांचा हात पकडू शकत नाही. सर, मला एक म्हणायचं आहे, साठे सर.